नमस्कार. कचरा कमिटी म्हणजे आजच्या लघुलेखाचं शीर्षक आहे कचरा कमिटी. ओला आणि सुका कचरा वेगवेगळा वर्गीकरण करणं हे मुंबई, ठाणे, पुणे अशा निदान शहरातून तरी कायद्याने बंधनकारक आहे. तरी आपण मध्यमवर्गीय, सुशिक्षित वगैरे लोक या ना त्या तद्दन बेगडी कारणांमुळे खरं तर लंगड्या सबबी सांगून ते करत नाही. म्हणजे अर्थातच आपण रोज बेकायदेशीर किंवा नियमभंग करत जगत असतो. काही मासलेवाईक सबबी अशा: आम्हाला करायचंय पण कोण पुढाकार घेणार? आमची सोसायटीची कमिटी, सेक्रेटरी काही कामाचे नाही. सोसायटीत अमुक जाती जमातीचे जास्त लोक जास्त लोक आहेत ना, कसं होणार यशस्वी? जागाच नाही सोसायटीत वेगळा कचरा ठेवून खत करायला. कोण करणार एवढी उस्तवार? आपण करू हो, पण या कामवाल्यांना जमणार आहे का? त्यांना कुठे एवढी अक्कल? आपण मारे वेगळा करू कचरा, झाडूवाला शेवटी एकत्रच करतो. अहो आम्ही देऊ वेगळा, पण शेवटी घंटा गाडीवाले एकच करणार ना तो. आमचा बंगला आहे वेगळा, स्वतःचं घर, कसं करणार आम्ही एकट्यासाठी? ती बास्केट आणली होती घरी, किती वेळ लागतो त्यातून कष्ट खत व्हायला, क्लिष्ट आहे सगळं. हे मंत्री, आमदार, खासदार स्वतः करतात का? आपल्याला मात्र कंपल्सरी. काय होणार आहे नुसता कचरा वेगळा करून? शेवटी वाट लागायची ती लागणारच. अमेरिका नाही ही, इंडिया ही इंडिया. सिव्हिक सेन्स आहे कुठे? केला होता प्रोजेक्ट सुरू आम्ही मोठा गाजावाजा करून, दोन महिन्यात बंद पडला. वास येतो म्हणे. आम्ही करणार इमानीत बरे, पण सगळ्यांनी सहकार्य करायला हवं ना. काय कचरा वेगळा करून होणार? सौर ऊर्जा, वॉटर हार्वेस्टिंग हे जास्त महत्वाचं. सरकारला काय जाते नियम करायला? आधी रस्ते खड्डे मुक्त करा म्हणावं. आम्ही टॅक्स भरतो ना, सरकारने करावा वेगळा. हे एन जी ओ काही कामाचे नाहीत, नुसतेच व्याख्यानं देतात. ग्लोबल वॉर्मिंग थांबणार आहे का आपण कचरा वेगळा करून? इतक्या पिढ्या जगल्या तशाच अजून जगतील. काय तो पृथ्वीचा विनाश होणार, तो अख्ख्या पृथ्वीचा होणार ना, त्याबरोबरच आपलं पण. पाच लाख वर्ष आहेत ना अजून प्रलय व्हायला, इथे पाच दिवसांचा नाही भरोसा. हुकुमशाहीच हवी, त्याशिवाय काही होणार नाही. स्वच्छ भारत वगैरे नाटक आहे हो सगळं. कचरा हा काय विषय झाला? अजून किती महत्वाचे विषय आहेत. सगळ्यात राजकारण आणि भ्रष्टाचार आहे झालं. आफ्टर ऑल मनी मॅटर्स. पैसा असला की सगळं होतं. कचरा कमिटी आहे आमची. मिजो, जागतिक वसुंधरा दिवस दोन हजार बावीस, दोन वर्षांपूर्वी लिहिलंय जागतिक वसुंधरा दिवसाला.
दोन वर्ष झाली, एका काडीचा फरक नाही. आजचा बोनस, वर पन्नास एक सबबी लिहिली आहेत. सतराशे साठ सबबी पूर्ण करण्यासाठी अजून शिल्लक सबबी वर्षभर शोधूया. पुढच्या वसुंधरा दिनाला मी आठवण करेनच. टीप, आमची प्रकृती सोसायटी ठाणे इथे कचरा वर्गीकरण प्रकल्प गेली बावीस म्हणजे दोन हजार बावीस साली लिहिलं म्हणून, तर आता गेली चोवीस वर्ष नाबाद यशस्वीपणे राबविला जातोय. आम्हाला याचा अभिमान आहे आणि त्यामुळे हा लघुलेख लिहायचा मला नैतिक अधिकारही आहे. नमस्कार.